मला असं वाटते का उद्धवजी ठाकरे किंवा राजसाहेब ठाकरे यांनी राजकीय तडजोडीचा आणि राजकीय गणिताचा विचार न करता मराठी माणसाची सामाजिक बांधिलकी आहे, त्यासाठी त्यांनी एकत्रित यायला पाहिजे किंवा त्यांनी प्रयत्न केले पाहिजे मनापासून. राजकारण आपल्या ठिकाणी आहे. एकच सोपं उदाहरण देतो. मुंबईची जर सामाजिक परिस्थिती पाहिली, मी एक आकडेवारीप्रमाणे सांगतो, तर मुंबईत 38% मराठी बांधव आहेत, 17% उत्तर भारतीय आहेत, 15% गुजराती आहेत, 9% साऊथ इंडियन आहेत. ह्या सगळ्यांचा आकडा बघितला तर 38च्या वरती जातो. मराठी बांधव हा सगळ्यांना मतदान करतो, कारण हा पुरोगामी विचाराचा मराठी बांधव आहे. तो सूडबुद्धीने नाही वागत, तो मनाचा खूप मोठा आहे. म्हणजे त्यांनी परप्रांतीयाला पण ते ॲक्सेप्ट करा, पण ज्या ठिकाणी परप्रांतीय जास्त आहेत त्या ठिकाणी ते मराठी विचारधारा मांडणारा उमेदवाराला, मग कुठलाही पक्ष असो, त्याला ते मतदान नाही करत, नाही करत आणि नाही करत. ही जी मुंबईची जो एकोपा आहे हा कुठेतरी येणारा भविष्यासाठी एक धोक्याची घंटा आहे, ही शक्यता नाकारता येत नाही.